महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा वादाचा भूतकाळ, वर्तमानकाळ भविष्यातही राहणार. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आणि वाद नवा नाही, पण काल दिनांक दोन रोजी अहिल्यानगर येथे झालेल्या या सदुसष्टाव्या स्पर्धेत अभूतपूर्व गोंधळ झाला. इतिहासात प्रथमच आखाडा प्रमुख तथा तिसरे पंच यांचा मोठा अवमान झाला. त्यांची गादी तथा मॅट स्पर्धेतील पराजित शिवराज राक्षेने कॉलर पकडून त्यांना लाथ मारली. त्यातून त्याला तीन वर्षे कुस्ती खेळण्यास बंदी घालण्यात आली. अशीच कारवाई माती विभागात विजेत्या कुस्तीत मैदान सोडल्याने गोंधळास कारणीभूत ठरलेल्या महेंद्र गायकवाड याच्यावरही केली गेली. ताकद आणि आक्रमकतेचा अधिक वापर होणाऱ्या या खेळात कधीकधी त्याला थोडी मुरड घालावी लागून हुशारी दाखवावी लागते. तसं झालं नाही तर कालसारखी घटना घडते. क्रिकेटसारखा कुस्तीतही तिसरा पंच तथा थर्ड अंपायर असतो, पण त्यांच्याबाबतच काल हा दुर्व्यवहार झाला. आखाड्यातील सीसीटीव्ही आणि उपस्थित प्रत्यक्ष जाणकारांशी बोलल्यानंतर पंच तथा सरपंच, आखाड्यातील पंच, कुस्ती लावून देणारे आणि गुण देणारे यांचा त्यात काहीच दोष नसल्याचे दिसले. त्यांनी कुस्ती चितपट झाली का अशी विचारणा साईड पंच, आखाड्यातील दुसरे पंच आणि आखाड्याबाहेर असलेले तिसरे पंच तथा आखाडा प्रमुख यांना केली. त्यांनी ती झाल्याचा सिग्नल दिल्यानंतरच त्यांनी आपला निकाल दिला. मात्र तो मान्य नसल्याने गादी विभागात अंतिम फेरीत पराभूत झालेला डबल केसरी शिवराज राक्षे आक्रमक झाला. त्याने आखाडा प्रमुखांची कॉलर खेचली आणि त्यांना लाथ मारली. या घटनेत शिवराजने आक्रमक व्हायला नको होते, त्याऐवजी आखाड्यात ठिय्या धरायला हवा होता, असे या स्पर्धेला उपस्थित असलेले pimpri chinchvad कुस्तीगीर संघाचे सचिव संतोष माचुत्रे यांनी थोड्या वेळापूर्वी आपला आवाजला सांगितले. पंच देव नाही, तो चुकला असेल तर खेळाडूने खिलाडू वृत्ती दाखवायला हवी होती. याबाबत बसून चर्चेअंती निर्णय झाला असता, असे ते म्हणाले. पण जे घडलं ते अघटित होतं. आतापर्यंत महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या इतिहासात असं झालं नव्हतं. हा काळा दिवस ठरला अशी खंत त्यांनी व्यक्त केली. पैलवानांचे कोच तरी अलर्ट असते तर हा प्रकार घडला नसता, असेही ते म्हणाले. पंचांना मारहाण झाली तर नवीन पंच तयार होणार नाहीत अशी भीती त्यांनी व्यक्त केली. मागच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या सेमीफायनललाही वाद झाला होता. तो काल झालेला नवा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ याचे घराणेच कुस्तीगिरांचे आहे. त्यानेही गतवेळी संयम दाखवल्याने पुढील अनर्थ टळला होता. त्यांचे आजोबा अमृता मोहोळ आणि सतीश मांडिया यांच्या कुस्तीतही असाच वाद झाला होता. त्यावेळी त्या स्पर्धेचा निकाल अनिर्णित ठेवला गेला होता. तर कालच्या गोंधळामुळे तीस वर्षापूर्वीचा प्रसंग डोळ्यापुढून तरळून गेला. त्यावेळी एकोणीसशे पंच्याण्णवला पिंपरी चिंचवडकर पैलवान दत्ता शिंदे यांच्या बाबतीत हेच घडले होते. पण पंचांचा निर्णय व पटल्याने ते मुद्दा सोडून गुद्द्यावर आले नाहीत, मुद्द्यावर ठाम राहिले, आखाड्यात बसून राहिले होते. मात्र काल राक्षेने आखाडा सोडला आणि निर्णयावर शिक्कामोर्तबच झाले. आखाडा न सोडता तसेच आक्रमकपणा न दाखवता मैदानातच त्यांनी ठिय्या मारला असता तर नंतरचा राडा झाला नसता, त्याच्यावर तीन वर्षाची बंदी आली नसती. दरम्यान आपण ट्रिपल केसरी होऊ नये म्हणून आपल्याला बाद दिले गेले असे नांदेडकडून खेळणारा पण पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगरचा शिवराजच नाही तर त्याच्या आईवडिलांचेही म्हणणे आहे.
गादी विभागातील विजेत्या कुस्तीत हा प्रकार घडला. पंचांचा निर्णय न पटल्याने सोलापूरच्या महेंद्र गायकवाडनेही मैदान सोडले. त्यामुळे त्याचे समर्थक संतापले. त्यांना पांगवण्यासाठी पोलिसांना लाठीमार करावा लागला. यामुळे महेंद्रवरही तीन वर्षाची बंदी टाकण्यात आली. कालच्या या राड्यावर आपल्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.